खरं प्रेम खरं प्रेम कशाला म्हणतात? जी व्यक्ती आपल्याला साथ देते, जी व्यक्ती आपल्याला नेहमी समजून घेते, त्याला खरं प्रेम म्हणतात. पण काही काही लोक खोटी नाती दाखवतात, खोटं खोटेपणाचा म्हणजे खोटं देखावा करतात. का देखावा करतात? काय गरज आहे देखावा करायची? खरं नातं हे तुमची नाती ही थोडीच असली पाहिजे, पण त्या नात्यामध्ये प्रेम, विश्वास, आपुलकी, जिव्हाळा ह्या गोष्टी असल्या पाहिजे. खरं प्रेम आणि खरं नातं हे विश्वासावर टिकतं. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर नाती असतात, भरपूर रिलेशनशिप आहे आपल्या आयुष्यामध्ये, पण ते खरे आहेत का? ते आपल्याला साथ देतात का? का आपण नुसतं देखावा करतो? जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल आपुलकी वाटते, एखाद्या व्यक्तीबद्दल, त्याच व्यक्तीसोबत त्याच व्यक्तीबद्दल आपल्याला कम्फर्टेबल वाटतं, त्याच व्यक्तीशी बोलावंसं वाटतं, ती खरी नाती. ती व्यक्ती नेहमी समजून घेते, ती व्यक्ती नेहमी अडीअडचणीला मदत करते, ती प्रत्येक संकटांमध्ये आपल्याला साथ देते, त्याला खरं प्रेम आणि खरी नाती म्हणतात. ती ज्यावेळेस आपल्यावरती संकट आलं, समजा एखाद्या व्यक्तीवरती संकट आलं, तर ती व्यक्ती त्या व्यक्तीसोबत जी नाती आहेत, त्याची जी नाती आहेत, ती व्यक्ती त्याला सोडून जात नाही. ती त्याच्या प्रत्येक संकटावरती त्याला साथ देते. त्याला खरं प्रेम आणि खरी नाती म्हणतात. नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो तो अविश्वासामुळे. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचा विश्वासघात करतो तेव्हा नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. आणि जेव्हा आपण नात्यामध्ये नात्यामध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीला, ती व्यक्ती जर संकटात असेल, त्या व्यक्तीला जेव्हा साथ देत नाही तेव्हा दुरावा निर्माण होतो. खरं प्रेम, खरं नात खरी नाती ही खूप खूप महत्त्वाची असतात. प्रत्येकाला वाटतं की आपला कोणी विश्वासघात करू नये. फक्त देखावा करून कोणतीही गोष्ट सिद्ध करता येत नाही. आणि खरं खरं म्हणजे खरी नाती ही देखाव्यासाठी नसतात. फक्त नावापुरतं बोलणं, नावापर नावापुरतं हसणं हा स्पष्टपणे देखावा आहे. म्हणून खरी नाती ही ते म्हणतात ना, समोर एक दाखवायचं आणि आतमध्ये एक असतं, याला खरी नाती नाही म्हणत, याला खरं प्रेम म्हणत नाही. खरं प्रेम आणि खरी नाती ही सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक त्या व्यक्तीला नेहमी साथ देते आणि त्याच व्यक्तीशी आपल्याला बोलावंसं वाटतं. आपला जिथं समजा एखाद्या व्यक्तीचा स्वभाव जुळत असेल त्याच व्यक्तीसोबत ती व्यक्ती कम्फर्टेबल असते, त्याच त्याच व्यक्तीसोबत सगळ्या गोष्टी ती शेअर करत असते. भले काही काही गोष्टीमुळे त्या व्यक्तीला राग येतो, पण ती व्यक्ती त्याच त्याच व्यक्तीकडे जाते आणि त्याच व्यक्तीकडे सर्व गो सर्व गोष्टी शेअर करते. का? कारण की त्याला तिला माहिती आहे आणि तिला त्याला माहिती आहे की ही व्यक्ती प्रत्येक संकटांना मला सामोरे जाते, संकटांना साथ देते, मला चांगलं मार्गदर्शन करते, मला नेहमी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार नेहमी माझ्या आयुष्यामध्ये आणते. आणि ती व्यक्ती जी व्यक्ती दुसऱ्यांसाठी जी व्यक्ती दुसऱ्यांसाठी जगते ती खरी नाती, ती ते खरं प्रेम. आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी जगतो तेव्हा आपल्यामध्ये आपल्याला खूप आनंद मिळतो. जेव्हा आपण स्वतःसाठी जगतो तेव्हा आपण कधीच खुश राहत नाही. म्हणून तुमच्या नात्यासाठी, तुमच्या खऱ्या प्रेमासाठी जगा, तेव्हाच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सुखी होसाल आणि तेव्हाच तुम्हाला मनातनं आनंद मिळेल, तेव्हाच तुम्ही आनंदी राहसाल. म्हणून खरं प्रेम आणि खरी नाती ही जपायला शिका. जी व्यक्ती तुमची काळजी करते, जी व्यक्ती तुम्हाला सतत चांगलं मार्गदर्शन करते, त्या व्यक्तीची साथ द्या. त्याला म्हणतात खरं प्रेम आणि खरी नाती. आता आताच्या जगामध्ये सगळे स्वार्थी झालेले आहेत. आताच्या जगामध्ये नातं हे फक्त स्वार्थासाठी केलं जातं. माझा स्वार्थ साधला की निघून जातात. म्हणून नाती जपा. जी खरी नाती आहेत त्यांना जपा, त्यांची साथ द्या आणि स्वतःला आणि स्वतःला आणि दुसऱ्यांना नेहमी मदत करत राहा. ओके, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.